त्र्यंबकेश्वरमध्ये गुंडांनी 3 ते 4 पत्रकारांना बेदम मारहाण केली आणि या भ्याड हल्ल्याचा पुणे श्रमिक पत्रकार संघानं जाहीर निषेध केलाय. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटील आणि सरचिटणीस मंगेश फल्ले यांनी पत्रकाच्या माध्यमातून केली आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघानं देखील या घटनेचा आता तीव्र निषेध केलेला आहे.
मारहाण झालेली याचा आम्ही निषेध करतो आणि अशा पद्धतीने जर ही वसुलीचे करणारे जे कर्मचारी असतात त्यांची तुम्ही काही चारित्र्य पडताळणी करता की नाही, त्यांच्यावर तुम्ही काही त्यांना नागरिकांनी सोबत कसं सौजन्याने वागलं पाहिजे तुम्ही काही सांगितलेलं आहे का नाही, काही की ठेका दिला आणि गुंडांच्या ताब्यामध्ये पैसे वसुलीचं काम दिलं, अशा पद्धतीचं जर होत असेल तर हे खूप निषेधार्ह आहे.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये गुंडांकडनं पत्रकारांना मारहाण झाल्या प्रकरणामध्ये राजकीय नेत्यांनी देखील प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मारहाणीची घटना निंदाजनक असून आरोपींना कडक शिक्षा होईल अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. तर हे राज्य गावगुंडांच्या हाती गेलेलं आहे. पत्रकारांना जर मारहाण होत असेल तर सर्वसामान्यांचा काय विचार करायचा असा सवाल आमदार जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केला आहे.